Mantha तालुक्यातील तळणी परिसरात पूर्णा नदीपात्रातून टाकळखोपा, सासखेडा, वडजर सरकटे या ठिकाणाहून अवैधरित्या वाळू उत्खनन करून वाहतूक करण्यात येत आहे. सुरुवातीला वाळू तस्करांकडून रात्रीच वाळू उपसा होत होता, परंतु आता दिवसाही अवैधरित्या वाळू उत्खनन करून वाहतुकीचा सपाटा तस्करांकडून चालू आहे. सर्वसामान्यांना शासकीय दरामध्ये रेती मिळत नसून डेपोधारक वाळू तस्करांना हाताशी धरून जास्त दराने रेती विक्री करत आहेत. संबंधित वाळू पट्ट्यामध्ये महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर यांनी स्वतः जाऊन ग्राउंड रिपोर्ट केली.
पाही रेती. मंडळाधिकारी, तहसीलदार यांच्या आशीर्वादाने पाय किती गड्डे मोठे.
तरीही प्रशासन या संबंधित वाळू तस्करांवर कारवाई करेल अशी अपेक्षा.
कोट्यवधी रुपयाची रेती उपसानं चालू आहे, तरी हा मंडळाधिकारी, तलाठी हे झोपेचं सोंग घेत आहे.
महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.
पैसे पाही रेती. मंडळाधिकारी, तहसीलदार यांच्या आशीर्वादाने पाय किती गड्डे मोठाले आहेत. कोट्यवधी रुपयाची रेती उपसानं चालू आहे, तरी हा मंडळाधिकारी, तलाठी हे झोपेचं सोंग घेत आहे. पैसे घेऊन झोपेचं सोंग घेत आहे. रेती माफियाची हात मिळवणी करून हे पाय प्रत्यक्ष येऊन बघा.